मित्र हो नमस्कार. आज लातूरच्या या विशेष भागात आपलं स्वागत. मी आता उभा आहे लातूरच्या बसस्थानकासमोरच्या लाईनमध्ये, अर्थात ब्रिजवासी मधुबनच्या बाजूला. या ठिकाणी लातूरामध्ये एक नवीन सोय चव तयार झाली आहे. याचं नाव आहे येवले अमृततुल्य चहा. येवले चहा एकदा तरी पिऊन बघा असं स्लोगन त्यावरती लिहिलेलं आहे. लातूरमध्ये चहाची अनेक ठिकाणं प्रसिद्ध आहेत, पण याच ठिकाणी अधिक गर्दी का होते? येवलेंच्या या चहामध्ये वेगळेपण काय आहे वेगळेपण काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. चहामध्ये चहामध्ये नुसता चहा आहे की मसाला आहे? चहामध्ये नुसता चहा आहे की मसाला आहे हे हे माहीत नाही, पण येवलेंचं हे कॉम्बिनेशन लोकांना अतिशय आवडलेलं आहे. लातूरसारख्या चोखंदळ ठिकाणी लोक नवीन ठिकाणी प्रयोग करायला धजत नाहीत, पण या ठिकाणी आपण बघतोय की ला येवलेंच्या चहासाठी लोक गर्दी करतायत. पूर्वी पुण्यामध्ये अमृततुल्य खूप प्रसिद्ध होतं, आताही प्रसिद्ध आहे, पण अमृततुल्यच्या तोडीस तोड चहा देण्याचं काम हे येवलेने केलेलं आहे. येवलेंच्या अशा अनेक शाखा अनेक शाखा अनेक शाखा इथं आहेत. लातूरची ही एजन्सी कुलकर्णी यांनी घेतलेली आहे आणि अशा त्यांच्या अठ्ठेचाळीस ठिकाणी फ्रँचायझी आहेत. चहामध्ये साधारणतः चहा ही आपल्याला इंग्रजांनी दिलेली भेट आहे असं जरी मानलं तरी चहा मात्र भारतातल्या प्रत्येक घरातला अविभाज्य घटक बनत चाललेला आहे. आपण पाहतोय या ठिकाणी चहा तयार आहे. चहाच्या एका कपाची किंमत आहे दहा रुपये आणि लातूरकर दिवसभर या ठिकाणी चहा पिण्यासाठी प्रचंड गर्दी करतात. तुम्ही येवलेंचा चहा घेताय, कितव्यांदा घेताय?
ही बरेच वेळेस आलेलो आहे मी.
हां
मी रिक्षा चालवतो. एक ट्रिप झाली की मी चहा पिऊन.
हां मग ला लातूरमधला इतर ठिकाणचा चहा आणि या हा चहा यात काय फरक वाटतो?
क्वालिटी नंबर एक आहे, क्वालिटी बेस्ट आहे.
यामध्ये नुसता चहा आहे की मसाला आहे?
मसाला चाय.
मसाला चहा आहे. आता आपण या फ्रँचायझीचे मालक कुलकर्णी, आपलं नाव काय?
ऋषिकेश कुलकर्णी.
शिरीष कुलकर्णी, ऋषिकेश कुलकर्णी.
ऋषिकेश कुलकर्णी.
ऋषिकेश कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. ऋष ऋषिकेशजी, आपल्याला येवलेच्या चहाची ब्रँच इथं सुरू करावी का वाटली?
सर, ही जी क्वालिटी आहे ना, ही क्वालिटी दुसरीकडे भेटणं अशक्य आहे.
विदाऊट केमिकल शुगर आहे आणि फुल फॅट दूध आहे, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट वेगळीच आहे.
मग तुम्ही तुम्ही सल्फरमुक्त साखर वापरता का?
हो, सल्फरमुक्त साखर.
मग ती खूप महाग आहे.
हो, खूप महाग आहे.
पण साधारणतः
डायबिटीस पेशंटला सुद्धा त्याचा काही त्रास नाही.
हां साधारणतः तुमचा चहा इथं सुरू होण्यापूर्वी ज्या पद्धतीने एखाद्या हॉटेलची किंवा कशाची जाहिरात करतात त्याप्रमाणे न करता आपण अतिशय साधी सुरुवात केली तरीसुद्धा इथं गिऱ्हाईक खूप आहे.
हां,
गिऱ्हाईकाला तुमच्या चहामधलं काय आवडलं आहे?
चहाची क्वालिटी आणि चव जे आहे, जे एक विशिष्ट प्रकारची चव आहे, वेगळी साखर आहे, वेगळी चहापत्ती आहे, वेगळं दूध आहे.
हां हां इथे इथं एकदा चहा पिलेलं गिऱ्हाईक फिरून फिरून पुन्हा येतं का?
हो, येतोच.
तर अशा प्रकारे श्री ऋषिकेश कुलकर्णी यांनी त्यांच्या चहाचं वैशिष्ट्य आपल्याला असं सांगितलेलं आहे. चहा साधारणतः लोकांचा घरातला चहा, पूर्वी लातूरला सुहाना हॉटेल होतं, सुहाना हॉटेलचा चहा आणि अशीच आणखी बरीचशी ठिकाणं लातूरमध्ये चहासाठी प्रसिद्ध आहेत. काका, चहा घेतला का?
हा, घेतलं.
हां, कसा वाटला चहा?
एकदम नंबर. महाराष्ट्रामध्ये मी कृषी अधिकारी नोकरी केली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, असा चहा मला कुठंच मिळाली. The great T Yewale साहेबांचा मी अत्यंत आभारी. असं महाराष्ट्रामध्ये हॉटेल नाही की ज्याने दहा रुपये घेऊन सनी इतकं इतकं सुंदर मन समाधान, आत्मा समाधान, अतिशय माझा खूप अतिशय चांगला महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव आहे.
व्हेरी गुड. हा, अतिशय चांगला चहा आहे, मन समाधान महाराष्ट्रामध्ये कुठे मिळणार नाही. जरा धन्यवाद. हे तुम्ही चहाचे ह्या या या चहाची या चहाची हा चहा इथं तयार केला जातोय आणि बघतोय आपण ह्या चहा चहा चहाचा चहा उकळतो इथं.
आणि आमचं येऊ द्या कुठं. माझं नाव ढोले ढोले पाटील म्हणून आहे.
साधारणतः चहा उकळल्यानंतर चांगल्या गाळणीतनं हा चहा गाळला जातो आणि अशा कपातनं दहा रुपयाला एक चहा असा विकला जातो. लातूरच्या अनेक वैशिष्ट्यामध्ये आता येवलेच्या चहाचंही वैशिष्ट्य येऊ घातलं आहे आणि येवलेंचा चहा एकदा तरी पिऊन पहा असं त्यांचं जे स्लोगन आहे ते मात्र खरं ठरतं आहे. मी रवींद्र.